उद्या बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी करवीर तालुक्यातील कसबा बीड या ठिकाणी राजू सूर्यवंशी युवा फाउंडेशन आणि D D integrated H R solution यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजू सूर्यवंशी यांच्या वतीने नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून या युवा फाउंडेशनमार्फत नोकरीच्या शोधात असलेल्या युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, रोजगार शोधताना होणारा मनस्ताप टाळून हव्या त्या कंपनीत जॉब मिळावा, यासाठी एकाच ठिकाणी तीसहून अधिक कंपन्यांना सहभागी करून युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. या रोजगार मेळाव्यात कोल्हापूर जिल्ह्यातील नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. दहावी, बारावी, B A, B Com, B S C, I T I, diploma, degree, M B A, engineer, technician, driver, hotel management, housekeeping security, M C A nursing, doctor, संगणक इत्यादी शैक्षणिक पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना सहभागी नामवंत कंपन्यांमध्ये मुलाखतीद्वारे नोकरीची संधी मिळणार आहे. या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणतेही शुल्क आकारण्यात येणार नाही. सदरचा रोजगार मेळावा कल्लेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यामंदिर, कसबा बीड या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत होणार आहे. यासाठी करवीर, राधानगरी, गगनबावडा तालुक्यातील इच्छुक युवकांनी आपल्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांसह उपस्थित राहून या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होऊन रोजगारपात्र होण्याचं आवाहन युवा नेते राजू सूर्यवंशी यांनी केले आहे.
नमस्कार, मी राजूभाऊ सूर्यवंशी. उद्या दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस कसबा बीड येथे भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. एक सामाजिक उपक्रम म्हणून या ठिकाणी या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. सध्याची स्थिती पाहता असंख्य तरुण तरुणी बे बेरोजगार आहेत. या बेरोजगार लोकांचा, तरुणांचा या ठिकाणी या थेट कंपनीशी संपर्क व्हावा म्हणून एक पन्नास कंपन्यांच्या बरोबर या रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासंदर्भात उद्याचा मेळावा आयोजित केलेला आहे. करवीर, राधानगरी, पन्हाळा, गगनबावडा या ग्रामीण भागातील युवकांना, युवतींना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपल उपलब्ध होतील. एक हजार या ठिकाणी या सदरच्या कंपनीमध्ये रोजगाराच्या संधी आहेत. उद्याच्या दिवशी काही लोकांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्याचं नियोजन नियोजन आहे.
राजूभाऊ सूर्यवंशी फाउंडेशन आणि D D H R solutions यांच्या संयुक्त विद्यमानं हा मेळावा आयोजित केलेला आहे. सदरच्या मेळाव्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवून आपल्या करिअरच्या नवीन वाटा शोधाव्यात आणि आपल्या करिअरला सुरुवात करावी, अशी एक सर्व युवकांना या ठिकाणी मी विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.